मनरेगा पशु शेड योजनेअंतर्गत या शेतकऱ्यांना शेड बांधण्यासाठी मिळणार 2 लाख रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मंडळी, शेतकऱ्यांच्या त्यांच्या शेती व्यवसायासोबत दुग्ध व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी गाय गोठा बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना जनावरांचे संरक्षण, आरोग्य आणि उत्पादन क्षमता सुधारण्यास मदत मिळेल. गाय गोठा बांधण्यासाठी अनुदानाची रक्कम कशी आहे? तर शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी ठराविक अनुदान दिले जाते. याची रक्कम प्रकल्पाच्या आकार, जनावरांच्या संख्येवर आणि स्थानिक गरजावर अवलंबून असते. सामान्यतः 50% ते 75% अनुदान दिले जाते. अनुदानाचा उद्देश काय असतो? म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांना योग्य निवाऱ्याची सुविधा उपलब्ध करणे, जनावरांचे आरोग्य सुधारण्यासाठी स्वच्छ आणि योग्य व्यवस्थापनाला प्रोत्साहन देणे, दुग्ध उत्पादन वाढवून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे. अर्ज कसं कराल? तर अर्ज करण्यासाठी पात्रता असेल, अर्जदार शेतकरी असावा, संबंधित गावातील रहिवासी प्रमाणपत्र असावे, शेतीसाठी जमिनीच्या मालकीचे दस्तावेज असावे, दुग्ध व्यवसाय किंवा पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते. आवश्यक कागदपत्रे आहे, तुमचं ओळखपत्र लागेल, आधार कार्ड लागेल, मतदान ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असलं तरी चालेल, रहिवासी प्रमाणपत्र, अर्जदाराच्या गावचा दाखला, जमिनीचे कागदपत्र येईल, 7/12 उतारा किंवा जमीन मालकाची साक्ष असेल पाहिजेत. बँक खाते तपशील, अनुदान थेट बँक खात्यात जमा होईल. दुग्ध व्यवसाय किंवा पशुपालनाशी संबंधित कागदपत्रे, जनावरांची संख्या, प्रकार आणि व्यवसाय नोंदणी जर असेल तर, नाही तर आवश्यकता नाही आहे. अनुदानासाठी अर्ज असा असेल, अर्जाच्या फॉर्मसाठी गावातील ग्रामसेवक किंवा पंचायत कार्यालयाशी संपर्क करा. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत पोर्टलवर mahaonlinegovernment.in अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. पूर्ण केलेला अर्ज आवश्यक कागदपत्रासह पंचायत समिती किंवा संबंधित जिल्हा कार्यालयात सादर करा. अर्ज आणि कागदपत्राची पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर मंजुरी दिली जाईल. मंजूर लाभार्थ्यांना अनुदान थेट बँक खात्यात जमा होईल. गायगोठा बांधण्यासाठी अटी आहे, गोठ्याचे बांधकाम सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार असावे. स्वच्छता, पाणीपुरवठा, वायुजीवन आणि जनावरांसाठी योग्य व्यवस्थेची पूर्तता केली असावी. अनुदानाचा अपव्यय टाळावा आणि तो फक्त गोठा बांधण्यासाठीच वापरावा. योजनेचे फायदे असे आहेत, जनावरांची उत्पादकता आणि आरोग्य सुधारते, शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होते, शेती आणि दुग्ध व्यवसायाला एकत्रितपणे चालना मिळते, ग्रामीण अर्थव्यवस्थेचे सुधारणा होते. तर मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरा आणि 2 लाख रुपये मंजूर करून घ्या. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद.